नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ नवी नाशिक परिसरात बुथ प्रमुखांचा मेळावा मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला यावेळी व्यासपीठावर जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर महानगरप्रमुख विलास शिंदे सहसंपर्क प्रमुख दत्ता सह गायकवाड माजी आमदार वसंत गीते लोकसभा समन्वयक सुरेश राणे माजी नगरसेवक डी जी सूर्यवंशी संतोष गायकवाड दीपक दातीर माजी महानगरप्रमुख देवानंद बिरारी माजी नगरसेविका शीतल भामरे सुभाष गायधनी निलेश साळुंखे बाळकृष्ण शिरसाट श्रुती नाईक मसूद जिलानी आदी मान्यवर उपस्थित होते कोणत्याही निवडणुकीत भूत प्रमुख हा महत्वाची भूमिका बजावत असतो प्रमुखाला निवडणुकीचा कना म्हणतात त्यामुळेच आज भूत प्रमुखांचा मेळावा घेऊन त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं असं माजी आमदार वसंत गीते सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड आणि माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी यांनी यावेळी सांगितलंय प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना मार्गदर्शनाची आवश्यकता नसते एक संवाद म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वांना बोलवत असतो प्रत्येक नेत्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आमचे शाखा प्रमुख वेगळे करतात विभाग प्रमुख वेगळे करतात आणि गुप्तवाईज यंत्रणा ही शिवसेनेची जेवढी इतक्या वर्षापासूनची हा ढाच्या आजपर्यंत तसाच आहे त्यामुळे बुद्ध प्रमुख म्हणजे शिवसेनेचा पाया आणि शिवसेनेच्या या लोकसभेची निवडणूक त्यांच्या सगळ्या माध्यमातून ही सगळे चालतील त्यामुळे आता ज्या काही नवीन सूचना केल्या वेगवेगळ्या पद्धतीने केलेलं आहे मला असं वाटतं आमच्या या आमच्या सगळ्यात पूतरचने वाटा असेल असं मला वाटत काल पंचवती आणि नाशिक रोड विभागाची बुथ प्रमुखांची बैठक झाली पूर्व मतदारसंघ संपला त्यानंतर आज पश्चिम मतदारसंघामध्ये सातपूर आणि सिडको या ठिकाणी बुथ प्रमुखांचे मेळावे झाले हे बुथ प्रमुखांचे मेळावे घेणे मागचा हेतू एवढाच आहे की वीस मे रोजी मतदान आहे आणि त्या मतदानाच्या दिवशी सकाळपासून तो बुत प्रमुख त्या ठिकाणी आला पाहिजे जो निवडणूक त्या ठिकाणी त्या केंद्रावर जो अधिकारी असेल किंवा त्या मध्ये जो अधिकारी असेल त्या अधिकारी कशा तिकन स्वरूपाचे सुरुवात करतो सुरुवातीला पाच पाच वोटिंग टाकायचे असते ते टाकतो की नाही ते बरोबर पडता किंवा नाही आणि संपूर्ण मतदान झाल्यानंतर जो सतरा नंबरचा फॉर्म आहे तो भरून घ्यायचा आणि ते जिथे मशीन आहे वोटिंग तर ते बंद केलं की नाही हे सर्व तपासून जो फॉर्म आहे तो फॉर्म भरून शिवसेना कार्यालयामध्ये त्या प्रमुखाने आणून द्यायचा आहे तुम्ही काय काय करावं अशा प्रकारच्या सूचना त्या बूथ प्रमुखांना देण्यासाठी आढळला आहे कालपासनं पंचवटी नाशिक रोड सकाळी सातपूर आणि आता हा शिडको विभाग आणि अजून जर सहा तारखेपर्यंत हा उपक्रम विभाग बाईज सुरू राहणार आहे एकीकडे प्रचारात आघाडी घेत असताना मेळाव्या असतील संवाद मिळावे हे सर्व सुरू आहे परंतु खऱ्या अर्थानं मतदानाच्या दिवशी बुतप्रमुख हा किती महत्वाचा घटक आहे आणि बुत प्रमुखाचे अधिकार आणि त्यांची जबाबदारी याची जाणीव आणि याचा सर्व संवाद हा नेते मंडळीच्या माध्यमातून चर्चेतून सुटतो आहे पण शेवटच्याच दिवशी काम करायचं तर नाही तर ते काम अनेक वर्षापासून करतायत उद्यापासून टेक्निकल काम कसं करता येईल मतदार यादीचं वाचन असेल आणि आपला मतदानाचे पाच प्रकार असतात जो शंभर टक्के आपला मतदार आहे म्हणजे उद्धव साहेबांना मानणारा आपल्याला मानणारा दुसरा शंभर टक्के आपला नाहीच आहे तिसरा है, तो आहे सवता तो तळ्यात मळ्यात आहे चौथा हा शेवटच्या दिवशी वातावरण बघून मतदान करत असतो आणि पाचवा मतदार तुम्हाला माहित आहे तो कोणत्या प्रकारचा असतो काही अपेक्षा असतात आणि मग आमच्या ह्या बुथ प्रमुखाने आपल्याला जो भाग असेल जी यादी असेल जो परिसर असेल वन बुथ मिनिमम म्हणजे दहा युवकांना बरोबर घेऊन किंवा नागरिकांना बरोबर घेऊन जास्तीत जास्त आपला मतदार कसा मतदान करून घेता येईल मग त्यांचे नाव घेणे नंबर घेणे त्यांच्यापर्यंत स्लिप पोहोचवणे पॉम्प्लेट पोहोचवणे अनुक्रमांक पोहोचवणे आणि पक्षप्रमुखांचे विचार गेल्या अनेक वर्षांपासून देशात राज्यात जी राजकीय परिस्थिती हे सुद्धा पोहोचवलं पाहिजे भाजपने जे जे शब्द दिले ते पाळले का अशा अनेक गोष्टी आहेत परंतु विशेषतः मतदारावरती वर्किंग केलं पाहिजे याच्यासाठी हे संवाद मेळावे सुरू आहेत आणि आमचे एम भारत साठी संदेश केदारी नवीन नाशिक